आई, माया नवऱ्याला लाखाहून जास्त पगार आहे म्हटलं, पण एवढा घमंड नाही.
हो ना,
आणि हे पाय.
तर बाई हे तुझ्या नवऱ्यासारखी सरकारी नोकरी नाही होय का एक वेळ लागला आणि झालं. हे प्रायव्हेट नोकरी म्हटलं इथं रोज परीक्षा लागते, रोज मेहनत घ्या लागते.
का रे, एवढा अभ्यास करायला लागते का? जरा बहीण आली, लेकरू आलं, बोल त्यांच्यासोबत. माया नवरा मास्तर आहे, तो नाही करत एवढा अभ्यास.
अहो तर त्या मास्तर लोकांची लेकरं आमच्या शाळेत शिकायला आहेत, अभ्यास तर करावाच लागत.
हं. आमच्या वेळेस बरं होतं, सगळ्यांना एकच शिक्षण होतं दहावी पर्यंत. दहावी झाल्यावर कोणी आर्ट घ्या, तिकडं कॉमर्स घ्या, कोणी सायन्स घ्या. आणि आता एवढुले एवढुल्या लेकरांना कोणाला सीबीएसई होय, कोणाला आयजीएससी होय, आता तर एक नवीनच आलंय आय बी होय म्हणे. काय शिक्षण होय माय.
तेच तर नाही समजा असं काऊन करतात तर. हं. अरे ज्याले जिथं शिकवा जाय ना तिथं शिकवा, पण पुस्तकं तर एक ठेवा, अभ्यासक्रमही वेगवेगळा, मग काय चाललं कॉम्पिटिशन. आणि हे असं काऊन करतात माहीत आहे? फक्त एवढ्यासाठी, कारण यायले माहीत आहे का अभ्यासक्रम एकसारखा असेल ना तर कॉम्पिटिशनमध्ये उद्या यायचेच लेकरं टिकणार नाही. हं. ज्याला नोकरी पाहिजे त्याच्यासाठी वेगळं शिक्षण आणि ज्याला मजूर बनायचं आहे त्याच्यासाठी वेगळं शिक्षण. नारे लावायला लोकच लागणार.